जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की मी तुमच्याकरता ऑप्शन बाईंग वरती, इंडेक्स ऑप्शन बाईंग वरती व्हिडिओ बनवत आहे आणि हा व्हिडिओ पण त्याचा एक पार्ट आहे, राईट. इवन तुम्हाला हे पण माहिती आहे की पुष्कळ ट्रेडर्स आहे ना, लाईक ऑप्शन ग्रीकचा यूज करतात, जसं झालं डेल्टा, गॅमा, थेटा, राईट. कोणी कोणी यूज करतात ऑप्शन चेन, कोणी इंडिकेटर्स यूज करतात. इतकं यूज करून पण त्यांना ती ॲक्युरेसी नाही मिळत मित्रांनो. कारण की सपोज आपण ऑप्शन चेनचं जर बोलायचं झालं तर ऑप्शन चेनचा डाटा काय होतो की हा ज्यावेळेस चार्टवरती supply and demand, heavy supply and demand zone येतात त्यावरती त्यावेळेस चेंज होतं आणि आपण सरप्राईज करतो. मला माहित नाही तुम्ही नोटीस केला आहे की नाही आहे केलेला आहे, राईट. सो यापैकी आपण काहीच हे डिस्कस करणार नाही आहे, ऑप्शन चेन वगैरे काहीच नाही. आपण सिंपल पद्धतीने कसे ऑप्शन मध्ये ऑप्शन बाईंग साईडने इंडेक्समध्ये निफ्टी, बँक निफ्टी तुमच्या समोर चार्ट आहेच, यामध्ये एंट्री घ्यायची हे आज डिस्कस करणार आहे. सो आजच्या टॉपिकमध्ये आपण डिस्कस करणार की कलेक्टिव्हली दोन स्ट्रक्चरचा आपण कशा पद्धतीने अप्लाय करून ऑप्शन मध्ये एंट्री घेऊ शकतो. हे स्ट्रक्चर काय आहे मित्रांनो, हे सप्लाय अँड डिमांड स्ट्रक्चर असतात. हे दोन सप्लाय स्ट्रक्चर आहे, राईट, ज्याचं नाव आहे रॅली बेस ड्रॉप. तीन कॅन्डलने बनलेला आहे, ड्रॉप बेस ड्रॉप तीन कॅन्डलने बनलेला आहे. तुम्ही जर नवीन असाल तर क्विकली मी समजावून सांगतो इथे की हे नेमकं रॅली बेस ड्रॉप काय आहे. रॅली म्हणजे काय असते मित्रांनो, अशी कॅन्डल असते ज्याची बॉडी मोठी असते वीक पेक्षा, वीक सोबत कम्पेअर करायचं, अप्पर वीक आणि लोअर वीक सोबत, आणि कलर हा ग्रीन असतो. रॅलीमध्ये बायसची डॉमिनन्सी मिळते, रॅली म्हणजे प्राइस वरती जाणं, पण बॉडी मोठी असायला हवं. दुसरी आहे कॅन्डल ड्रॉप कॅन्डल. ड्रॉप मध्ये प्राइस पडते, बॉडी मोठी असायला हवी, रेड असायला हवी वीक पेक्षा. हे बघा इथे ड्रॉप कॅन्डल आहे, किती मोठी आहे आणि वीक छोटासा आहे, लोअर वीकच आहे. इथे छोटासा अप्पर वीक आहे, छोटासा लोअर वीक आहे, बॉडी मोठी आहे, हे ड्रॉप कॅन्डल झाली. आणि तिसरी कॅन्डल आहे आपली बेस. बेस म्हणजे यामध्ये कलर मॅटर नाही करत, ग्रीन पण असू शकते, रेड पण असू शकते, पण बॉडी छोटी असते, वीक मोठे असते. या तीन आपल्या प्राइस ऍक्शन कॅन्डल आहे, यानेच आपलं हे स्ट्रक्चर रेडी होतं. आधी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल स्ट्रक्चर कसं रेडी होतं, स्ट्रक्चर कसं आयडेंटिफाय केलं जातं, कशी एंट्री घेतली जाते आणि नंतर आपण यामध्ये ऑप्शनवर कशी एंट्री घ्यायची, जे मी चार्टवर पण तुम्हाला इथे समजून सांगणारच आहे. सो आता आपल्याकडे दोन स्ट्रक्चर आहे. पहिला आहे रॅली बेस ड्रॉप. तीन कॅन्डलचं अरेंजमेंट आहे. पहिले रॅली असायला हवी, नंतर बेस असायला हवा, नंतर ड्रॉप असायला हवा. चल चल चला शोधूया आपण इथे रॅली बेस ड्रॉप. इथे बघा तुम्ही तुमच्या समोर कुठे, इथे बघा रॅली, ग्रीन कॅन्डल, बॉडी मोठी, वीक छोटा, अप्पर वीकच आहे आणि छोटीशी आहे. नंतर दोन बेसेस, किती पण बेसेस असू शकतात मध्ये, या स्ट्रक्चरमध्ये बेस एकच लिहिला आहे असा अर्थ नाही की एकच बेस असू शकतो. आणि लास्टमध्ये ड्रॉप. सो काय झालं इथे, प्राइस पडली, राईट? म्हणजे सप्लाय आला चार्टवरती, म्हणून याला आपण सप्लाय स्ट्रक्चर म्हणतो. या स्ट्रक्चरमध्ये आपल्याला काय मिळतं? सेलिंग करता अपॉर्च्युनिटी मिळते, म्हणजे शॉर्ट करता. म्हणजे आपण ऑप्शनमध्ये पुट घ्यायचा, बाईंग साईडनी काय घ्यायचं? पुट घ्यायचं. सो आपण रॅली बेस ड्रॉप समजलो, तसंच आपण ड्रॉप बेस ड्रॉप समजूया आणि नंतर आपण त्याचं झोन मार्किंग वगैरे शिकूया. स्टॉप लॉस कसा मार्क करायचा, एंट्री कसं मार्क करायचं, ड्रॉप बेस ड्रॉप, राईट? चला ड्रॉप बेस ड्रॉप शोधूया. ड्रॉप बेस ड्रॉप इकडे बघूया. इथे बघा, एक एक्झाम्पलच दाखवतो फक्त, नंतर आपण बाकी सगळे. ड्रॉप, हा ड्रॉप आहे, क्लिअर करतो. हा ड्रॉप आहे, बॉडी मोठी, वीक छोटा आणि red colour drop, base base base, तीन बेसेस आहे, ड्रॉप, राईट? दोन ड्रॉप, स्टार्टिंगला ड्रॉप, लास्टला ड्रॉप आणि मध्ये बेसेस. अशा पद्धतीने आपण ड्रॉप बेस ड्रॉप इथे आयडेंटिफाय केलेला आहे, राईट? ड्रॉपने प्राइस खाली पडतं म्हणून supply at the end drop candle म्हणजे सप्लाय स्ट्रक्चर. सो आपण इथे काय आयडेंटिफाय केलेलं आहे आता की ड्रॉप बेस ड्रॉप आणि रॅली बेस ड्रॉप कसं आयडेंटिफाय करायचं. नेक्स्ट आहे की यामध्ये आपण एंट्री कशी घ्यायची ते इथे समजून घेऊया. आता बघा हे काय असतं ना, रॅलीने प्राइस वरती आली, बेस बेस म्हणजे वॉर झाला बायर्स आणि सेलरमध्ये, आणि नंतर सेलर्सनी प्राइस ड्रॉपने खाली पाडली. ज्यावेळेस हे सेलर्स प्राइस खाली पाडतात त्यावेळेस इथे ते काय करतात, पाडण्याच्या वेळेस पाडण्याकरता ऑर्डर्स टाकतात आणि ज्यावेळेस ते खाली पडते यामधले सगळे ऑर्डर्स एक्झिक्यूट नाही होत, काही काही इथे काय असतात, पेंडिंग असतात, त्याला आपण काय म्हणतो लिक्विडिटी. आणि हे लिक्विडिटी घेण्याकरता या बेस एरियामध्ये मार्केट रिटर्न येते, राईट? अशा पद्धतीने, आणि ती खाली पडते. इथे नाही आलेलं आहे, कधी कधी नाही पण येत, एखाद्या वेळेस इथे नाही आलेलं आहे. नेक्स्ट मी दाखवतो, राईट? सो इथे येतं आणि खाली पडतं अशा पद्धतीने. सो आपण काय करायचं, या बेस कॅन्डलला झोन मार्किंग आधी करून घ्यायचं. काय करायचं, झोन मार्किंग करायचं, रेक्टँगल घ्यायचं, अशा पद्धतीने झोन मार्किंग करून घ्यायचं. हा झाला आपला सप्लाय झोन. खालची लाईन एंट्री, वरचा लाईन स्टॉप लॉस, अशा पद्धतीने, राईट? खालची लाईन एंट्री का, कारण की इथे येणार ते आणि आणखी पडणार. हे रिट्रासमेंट, पुल बॅक आणि किंवा रिटेस्ट हे ट्रेड आहे आपले, ब्रेकआउट ट्रेड नाही आहे. आपल्याला इथे थांबावं लागणार एंट्री लाईनवर, थोडा वेट करावं लागणार आणि ह्या वरची लाईन स्टॉप लॉस असणार. अशा पद्धतीने आपण इथे झोन मार्किंग करतो, राईट? सो तुम्ही बघा इथे आता टार्गेट कसं काढायचं मी नंतर सांगतो तुम्हाला. समोर जाऊया. इथे बघा काय क्रिएट झालेलं आहे, ड्रॉप बेस बेस ड्रॉप. नंतर व्यवस्थितपणे चार्टवर मी सगळीकडे दाखवतो तुम्हाला हे कशा पद्धतीने ॲक्युरेटली काम करतात. आता फक्त इथे मेकॅनिझम समजून घ्या. तर सो आपण काय केलं, rally base base drop identify केलं. नेक्स्ट काय करायचं असतं, एंट्री. हे काय झालं आपली एंट्री. खालची लाईन काय आहे आपली एंट्री, वरची लाईन स्टॉप लॉस. बेसेस टाकून द्यायचे झोनमध्ये, वरची लाईन काय स्टॉप लॉस, राईट? सो आता इथे आपल्याला कशामध्ये एंट्री घ्यायची आहे, सप्लाय स्ट्रक्चर आहे, म्हणजे इथे आल्यावर प्राइस पडणार असं आपलं इमॅजिनेशन आहे. सो आपल्याला सप्लाय एंट्री मिळणार, तो आपल्याला पुटमध्ये एंट्री घ्यायचं लागणार. तुम्हाला काय करायचं, A T M or I T M वॉचलिस्टमध्ये add करायचं आणि जशी प्राइस तुम्ही लोअर टाइम फ्रेम चार्ट कुठला घ्यायचा, फाईव्ह मिनिट आणि फ्युचरचा चार्ट घ्यायचा, बँक निफ्टी निफ्टीमध्ये फ्युचरचा चार्ट लोअर टाइम फ्रेममध्ये पण जाऊन तुम्ही बघू शकता. इथे जसं टच होतं तसं मार्केट ऑर्डरनी तुम्हाला काय पी बाय करायचं आहे. I hope समजलं असेल, राईट. सो चला बघूया. इथे बघा काय झालेलं आहे. बघा इथे ह्या कॅन्डलला जर तुम्ही लोअर टाइम फ्रेममध्ये जाऊन बघणार ना, तो इथे गेली आणि प्राइस खाली पडली. आणि टार्गेट कुठलं असतं आपलं, जिथं प्राइस रिटर्न येते ना झोनमध्ये, ते टार्गेट असतं. बघा किती क्विकली तुम्हाला टार्गेट मिळालाय. इथे पण प्राइस आणखी आली, आणखी खाली पडली, राईट. सो अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर्स काम करतात. आता नीटपणे व्यवस्थित सिरीजमध्ये हे काम कसं करतं ते समजून घेऊया. सो ड्रॉप बेस ड्रॉप आणि रॅली बेस ड्रॉप, राईट, हे दोन्ही पण स्ट्रक्चर काय आहे, सप्लाय स्ट्रक्चर आहे. तर तुम्हाला डाऊन ट्रेंड असणे गरजेचं आहे. काय असणं गरजेचं आहे? Down trend. तुम्ही क्लिअर असायला पाहिजे की डाऊन ट्रेंड आहे. मग तुम्ही तुमची ॲक्युरेसी, तुम्हाला मी आता इथेच दाखवतो ॲक्युरेसी, बघून घ्या तुम्ही. आता आपल्याला समजत आहे की इथे डाऊन ट्रेंड आहे, राईट. इथे बघा आता तुम्ही, आपण इथे काय आयडेंटिफाय करू, यापैकी जे पण स्ट्रक्चर मिळणार, दोन्ही स्ट्रक्चर आपण सायमल्टेनियसली म्हणजे जे मिळणार त्यावर आपण काम करणार, या दोनपैकी जे पण मिळणार त्यावर आपण काम करणार. आता इथे बघा rally base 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 आणि लास्टला ड्रॉप. सो आपण काय करणार, इथे याला झोन मध्ये टाकणार. काय करणार, झोन मध्ये, अशा पद्धतीने सगळेच बेसेस झोन मध्ये टाकणार. तुम्ही इथे झोन मध्ये टाकला याला, राईट, आणि एक्सटेंड केलं. तुम्ही वेट करायचं आहे. बघा इथे झोनला टच झाला, इथे तुमचा पी एक्झिक्यूट झाला आणि डाऊन प्राइस काय झाली, खाली पडली. अशा पद्धतीने समोर समोर काय क्रिएट होतं ते पण बघूया, राईट. इथे बघा आता समोर काय झालं, आणखी इथे रॅली बेस ड्रॉप मिळाला, इथे काय मिळत आहे, ड्रॉप. बॉडी मोठी, वीक छोटी, अप्पर वीक आहे फक्त, drop base base drop. So याला काय करणार आपण, झोन मार्क करणार. आता बघा तुम्ही किती ट्रेड घेऊ शकता, अनलिमिटेड ट्रेड मिळतात, right. So drop base drop, right. इथनं प्राइस वरची, खालची लाईन स्टॉप लॉस, वरची लाईन एंट्री. बघा इथनं प्राइस वरती गेली आणि खाली पडली. सो अशा पद्धतीने हे ड्रॉप बेस ड्रॉप काम करतात. एंट्री स्टॉप लॉस, तुमचं टार्गेट तुम्हाला मिळालेलं आहे. इथनं रिटर्न झाली तर हे टार्गेट असतं. अशा पद्धतीने तुम्हाला ते टार्गेट का बघा मित्रांनो, ऑप्शन बाईंग जर तुम्ही करत आहे ना, एक गोष्ट लक्षात ठेवा, गाठ बांधून घ्या की नाही तुम्हाला तुमचा मित्र हेल्प करू शकत नाही, कोणी टिप्स प्रोव्हायडर हेल्प करू शकत नाही, कोणी टेलिग्राम चॅनल हेल्प करू शकत ना, कुठला युट्यूबर हेल्प करू शकत. तुम्हाला ये price action म्हणजे काय असतं मित्रांनो, दोन वर्डनी बनलेला आहे, प्राइस प्लस ॲक्शन, राईट.
तर या प्राइसची चार्टवरती ऍक्शन तुम्हाला समजायला हवी. आणि हे ऍक्शन कशा पद्धतीने समजते, हे जे मी सांगत आहे ना, हे स्ट्रक्चर या पद्धतीने समजते. जे लिक्विडिटी वगैरे मी वर्ड वापरत आहे ना, त्यामुळे समजते. जर तुम्हाला हे समजलं तर तुम्ही क्विकली एंट्री आणि क्विकली एक्झिट पण करू शकता. आणि ऑप्शनमध्ये एंट्रीज घेऊन नाही चालत, एक्झिट महत्वाचं असतं. जर तुम तुम्ही जर ट्रेडमध्ये जास्त वेळ थांबत आहे, मोठ्या मोठ्या टार्गेटसाठी थांबत आहे, बाईंग करता, तर ती चुकीची गोष्ट आहे, कारण की टाइमची व्हॅल्यू पुष्कळ आहे. हा, थांबू शकतो आपण ऑप्शनमध्ये ज्यामध्ये हायली कन्फर्मेशन असते, पण हंड्रेड पर्सेंट क्वांटिटीने नाही, right? Twenty five twenty percent क्वांटिटीने आपण सांगू शकतो, ट्वेंटी लॉटच्या हिशोबाने मी सांगत आहे, राईट? तुम्ही जर पन्नास लॉट तीस लॉट घेत असाल तर त्यातले ट्वेंटी पर्सेंट तुम्ही होल्ड करू शकता, बाकीचे तुम्हाला बुक करणं गरजेचं आहे, राईट? सो इथे आपल्या झोनमध्ये गेली आणि खाली पडली. त्यानंतर पडायच्या वेळेस बघा, drop base base sorry rally base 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 आणि ड्रॉप क्रिएट झाला. आणखी एक ट्रेड, किती ट्रेड पाहिजे तुम्हाला घ्या इथे. हे बघा, या झोनमध्ये टाकला मी, इथे नवीन झोन मार्क केला, इमिडिएटली तुमच्या झोनमध्ये एक्झिक्युशन दिलं आणि खाली पडला. बघा पडला अशा पद्धतीने. सो अशा पद्धतीने हे हँडसम वेने काम करतात. इथे बघा आणखी ट्रेड पाहिजे, ड्रॉप बेस बेस आणि ड्रॉप. बघा इथे, सॉरी व्यवस्थित मार्क करतो, रेक्टँगल घेतो, इथलाच यूज करतो. ड्रॉप बेस बेस आणि ड्रॉप, तुम्ही बघू शकता इथे, राईट? ड्रॉप बेस बेस आणि ड्रॉप. जस्ट टच केला झोनला आणि तुमच्या टार्गेटवर पोहोचला, राईट? अशा पद्धतीने हे हायली एक पण ट्रेड तुम्हाला जर तुम्ही ट्रेंड बरोबर आयडेंटिफाय करत आहे ना, थोडंसं ट्रेंड बघावं लागतं की काय सुरू आहे काय नाही, आणि अशा पद्धतीने आपल्याला हे काम करावं लागतं. इथे इथे तर हा थोडा रेंज बाउंड आहे, इथे थोडंसं समजून घ्यावं लागणार आपल्याला. इथे पण बघा तुम्ही, इथे कुठे पण बघा तुम्ही, राईट? हे बघा ड्रॉप बेस, आणि हे डाऊन ट्रेंडलाच क्रिएट होतात, ड्रॉप बेस बेस ड्रॉप आणि rally base base drop. Up ट्रेंडला मी क्वचित रेडी होतात, राईट? होणार, तुम्ही चार्टवर बघून घ्या आणि हे तुम्ही प्रॅक्टिस करा घरी, तुम्हाला रिझल्ट दिसणारच जे मी दाखवत आहे, right? Drop base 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 आणि ड्रॉप. सो इथे तुम्ही झोन मार्क केला, बेसेस टाकली, इमिडिएटली टच झाला आणि खाली पडला. नंतर आणखी drop बे drop base base drop create झाला, राईट? हा एंट्री हा स्टॉप लॉस पण आला नाही, सोडून द्या, सोडा त्याला, आला नाही तर, राईट? नंतर ट्रेंड सोबत चालायचं. नंतर इथे बघा Drop base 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 आणि ड्रॉप, राईट, अशा पद्धतीने, राईट. सो हा बघा तुम्ही इमिडिएटली टच झाला आणि खाली पडला, राईट. अशा पद्धतीने हे व्यवस्थित आता हा वरती जायला लागलेला आहे. सो इथे हात टाकण्याची आपल्याला गरज नाही आहे, हे समजून घ्या, हे समजणे गरजेचं आहे. हे वरती जात आहे, राईट. हा इथनं आता हा पडत आहे बघा, ड्रॉप बेस बेस ड्रॉप, हे बघा इथे, राईट. सो इथे तुम्ही मार्क करू शकता drop base drop, right. Mark केला, हे कॅन्डल क्लोज झाल्यानंतरच झोनमध्ये गेला तो आणि खाली पडला, आणि खाली पडायच्या वेळेस तो आणखी इथे drop base base drop create करत आहे. बघा याला अशा पद्धतीने मार्क करा, राईट, इथे. सो इथे हा काय झाला, ह्या सेकंड झोनमध्ये गेला, प्रॉपरली नाही घेतला त्यांनी एंट्री आणि तिथनं खाली पडला, राईट. अशा पद्धतीने हे काम करतात. आता तुम्ही इथे सगळीकडे बघा, रॅली बेस आणि ड्रॉप, हा बेस, राईट. इथे बघा, इथे आला आणखी खाली पडला. पडायच्या वेळेस बघा इथे किती सारे, म्हणजे तुम्ही कुठूनही ट्रेड ट्रे म्हणजे ट्रेड कॅच करू शकता जर तुम्ही कॉन्सेप्ट तुम्हाला क्लिअर असेल तर, राईट. कुठनं पण तुम्ही बघा, ड्रॉप पडायच्या वेळेस ड्रॉप बेस ड्रॉप क्रिएट झाला, हा तुम्ही मार्क केला, इमिडिएटली वरती गेला आणि खाली पडला. त्यानंतर काय झालं, आणखी इथे ड्रॉप बेस ड्रॉप झाला, रेडी, हे बघा, राईट. आणखी गेला झोनमध्ये, आणखी खाली पडला. त्यानंतर बघा drop base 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 आणि ड्रॉप, चार बेसेस झोनमध्ये टाकले, गेला इमिडिएटली खाली पडला. किती स्मार्ट वेनी हे काम करतात तुम्ही बघितलंच असेल, राईट. बघा इथे पण ड्रॉप बेस ड्रॉप, पुष्कळ हे ड्रॉप बेस ड्रॉप वगैरे ट्रेंड सोबत. हे आता वरती जाता इथे हे ते रेंज बाउंड आहे, काही करायची गरज नाही आहे, राईट. अशाच पद्धतीने तुम्ही ह्या निफ्टी निफ्टीवर पण यूज, निफ्टीच्या चार्टवर पण यूज करू शकता. आता इथे बघा, right, drop base base drop, इथे बघा इथनं पडायला स्टार्ट झाला तो ड्रॉप बेस बेस ड्रॉप, हे बघा आहे चार बेसेस आहे, इथनं मिस झाला, इथे गेला आणि खाली पडला. सो अशा पद्धतीने हे ब्युटिफुली काम करतात. निफ्टीच्या चार्टवर बघूया. निफ्टी निफ्टी बघा, इथेच बघा, ह्या हा पूर्ण डाऊन ट्रेंड आहे, बरोबर. हा कसला आहे, डाऊन ट्रेंड. सो इथे तुम्ही बघा, हे तर ड्रॉप बेस बेस रॅली आहे, राईट. तुम्ही जर नवीन असाल ना तर माझ्या व्हिडिओच्या लिंकचे description rally base drop candle कसं ओळखायचं डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेले आहे. हे स्ट्रक्चर काय आहे यावर पण व्हिडिओ बनवलेले आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळणार, ते बघून घ्या, राईट. या आधीचे आपण सिरीज बनवत आहे ऑप्शनवरती, ते पण बघून घ्या, तुम्हाला सगळ्या कॉन्सेप्ट समजेल. शिकणे गरजेचे आहे मित्रांनो, जर पायावर उभे व्हायचे असेल, राईट, आणि स्वतः राईट टाइमवर राईट डिसिजन जर तुम्हाला बनवायचे असेल तर तुम्हाला शिकणे गरजेचंच आहे, राईट. चला स्टार्ट करूया. Drop base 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 drop, इथे बघा, इथे हा ऍक्च्युली इमिडिएटली टच झालेला आहे आणि खाली पडलेला आहे. नंतर ड्रॉप बेस इथे एक क्रिएट झालेला आहे, ड्रॉप बेस बेस ड्रॉप, जो की इथे त्याने रिवॉर्ड नाही दिला, राईट. इथे हा एक फक्त आपल्याला फेल दिसत आहे अशा पद्धतीने. नंतर इथे drop base base drop create झालेला आहे. कुठे? इथे drop base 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 drop इथे मार्क केला आपण, पण प्राइस आलेली नाहीये तिथे, सोडून द्या त्याला, नाही आली तर काही प्रॉब्लेम नाही. एखादा मिस होतो, त्यात आपण काही नाही करू शकत, आपलं काम आहे वेट करायचं, नाही आला तर सोडून द्यायचं. इथे बघू शकता तुम्ही drop base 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 आणि ड्रॉप, राईट. सो अशा पद्धतीने तुम्ही इथे झोन मार्क करू शकता. बघा तुमच्या झोनमध्ये आला आणि डाऊन, राईट, क्लिअर. आणि जर तुम्हाला थोडंसं डिफिकल्ट जात असेल तर व्हिडिओला थोडंसं मागे जाऊन समजून घ्या. इथे बघा रॅली बेस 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 आणि ड्रॉप ट्रेंड सोबत क्रिएट होत आहे हे सगळे, ठीक आहे, डाऊन ट्रेंड सोबत, तर हे लक्षात ठेवायचं. इथे गेला आणि खाली, राईट. बघा तुम्ही टच झाला फक्त, मी लाईन पण सरळ काढली तर थोडासा डीप पण गेला, राईट, आणि खाली पडलेला आहे, राईट. सो I hope तुम्हाला हे समजलं असेल की डाऊन ट्रेंडमध्ये आपण कशा पद्धतीने याला यूज करू शकतो, राईट. इथे बघा, बघा किती sweet rally base base drop, right. हे बघा आला, झोनला टच झाला आणि खाली पडला अशा पद्धतीने. सो प्राइस मुवमेंट बघा, तुम्हाला इतकं म्हणजे काही काही लोकांना समज नसतं की प्राइस मुवमेंट कशी होते. प्रत्येक कॅन्डल जर तुम्हाला या टाइम फ्रेममध्ये नाही समजत आहे तर तुम्ही एंट्री मार्क करून लोअर टाइम फ्रेममध्ये जाऊन बघू शकता की कशी प्राइस तुमच्या झोनच्या लाईन जवळ चाललेली आहे. पाच मिनिटमध्ये तुम्ही मार्क केली की तुम्ही तिथे जाऊन बघा, राईट. इवन माझा टेलिग्राम चॅनल पण आहे मित्रांनो, तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळून जाईल तुम्हाला. काही पण डाऊट असेल तुमचे, तुम्ही व्हिडिओच्या कॉमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, जे मी टाइम मिळाला की तुम्हाला त्यांचे रिस्पॉन्स देणारच, राईट. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा. आणि जर तुम्ही आधीचे सबस्क्रायबर असाल तर बघा की बेल आयकॉन दाबलेला आहे की नाही, जेणेकरून तुम्हाला माझ्या अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणार. आशा करतो की व्हिडिओ आवडलेला असेल. भेटूया. काही जर सुटलेलं असेल माझं तर तुम्ही कॉमेंटमध्ये मेन्शन करा, मी त्यावर रिस्पॉन्स देईल, राईट. कॉमेंट लिहायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you everyone for watching.